तथागत ग्रुपच्या वतीनं विविध क्षेत्रातील मान्यवरांना राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा छत्रपती संभाजीनगर येथे आयोजित करण्यात आला. सुभेदारी विश्रामगृह येथे मेहकर तालुक्यातील तथागत बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं तथागत ग्रुप संपूर्ण राज्यात विविध सामाजिक उपक्रम राबवून गोरगरिबांना मदत करणारी संघटना समोर येत असल्याने महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक जिल्ह्याच्या ठिकाणी तथागत ग्रुपच्या नावाचं जाळं पसरत आहे. छत्रपती संभाजीनगर येथे अकरा फेब्रुवारी रोजी विविध क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कर्तव्य बजावणाऱ्या व्यक्तींना राज्यस्तरीय पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. त्यागमूर्ती माता रमाई, डॉक्टर भीमराव आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, संत गाडगे महाराज, संत सेवालाल महाराज यांच्या संयुक्त जयंतीच्या निमित्ताने तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य सामाजिक संघटनेच्या वतीनं दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी विधितज्ञ, सामाजिक उद्योजक, पत्रकारिता, शैक्षणिक, राजकीय, सांस्कृतिक, कला, साहित्य अशा विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन त्यांच्या कार्याला संदीप गवई बळ देण्याचं काम संघटनेच्या माध्यमातून करत असल्याचं पत्रकार श्रीकृष्ण काकडे यांनी तथागत ग्रुपच्या वतीनं आयोजित केलेल्या भव्य राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळ्यावेळी सांगितलं. या कार्यक्रमाचे उद्घाटक छत्रपती संभाजीनगरचे उद्योजक प्रभाकर जगताप, युवा नेते दिनकरदादा खरात, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तथागत ग्रुपच्या महिला आघाडी महाराष्ट्र प्रदेश महासचिव ललिताताई मगरे, तसेच कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक मेहकर विधानसभा मतदारसंघाचे भावी आमदार तथागत ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संदीप गवई या सर्व मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून महापुरुषांना पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यात आलं. या पुरस्कार वितरण सोहळ्याला प्रामुख्याने उपस्थित मान्यवर म्हणून ॲडव्होकेट देवकांत मेश्राम, अरुण जगताप, सुनील वनारे, नागेश कांबळे, कांता राठोड, राजू गवई, राहुल ढिकळे, सचिन लोखंडे, श्रीरंग सनुंगले, रवींद्र अस्वनी, सुनील इंगळे, प्रदीप सांगळे, श्रीकांत सोले, राहुल वोजवळ, दुर्गादास अंभोरे, महादेव मोरे, श्रीकृष्ण शेटाने, राधेश्याम खरात, सचिन गवई, संदीप राऊत, संतोष खरात, अंकुश हिवाळे, गौतम पैठणे, महिला आघाडी निशा सोनवणे, नीता पैठणे, आशा कस्तुरे, लक्ष्मी कस्तुरे, राधा यंगड आदी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या गजानन सरकटे, श्रीकृष्ण काकडे, अशोक शेजूळ, रवींद्र वाघ, शीतल कांबळे, वैभव काळे, तुषार बोरुडे, रोशन साबळे, अनिल खराटे, रोहित गांधी, मनीषा बोरुडे, श्रुती बोज्जा, मीराताई कांबळे, संघमित्रा एंटम, advocate Sanghamitra Damodhare, Seema Shinde, advocate Sunita Gaikwad, doctor Aarti Kulkarni, Meera Berad, Pranita Kamble, doctor Aishwarya Devi या सर्व मान्यवरांना राज्यस्तरीय पुरस्कार देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन गौतम नरवाडे यांनी केलंय, तर प्रास्ताविक तथागत ग्रुपचे प्रदेश अध्यक्ष अविनाश कांबळे यांनी केलं. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवर अतिथींचे आभार प्रदर्शन तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटक कुणाल माने यांनी केलं.
तथागत ग्रुपकडून सर्व पुरस्कार प्राप्त झालेल्या विशेष मान्यवरांचं हार्दिक अभिनंदन करण्यात आलं. राज्यभरात कला, साहित्य, समाजसेवा, पत्रकारिता, शिक्षण, आरोग्य, राजकीय या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या सर्व सेवा वृत्तींना सन्मानचिन्ह, सन्मानपत्र व विशेष दुपट्टा देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी समस्त तथागत ग्रुपचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला आघाडी व छत्रपती संभाजीनगर येथील समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इतर ज्या ठिकाणी आपल्या ज्या गावामध्ये, मोठ्या सिटीमध्ये आपले जे अनुयायी असतील, आपले मित्र असतील, आपले सहकारी असेल, सामाजिक क्षेत्रामध्ये हातभार लावणारे मंडळी असेल, त्या ठिकाणी जात आणि त्या गोरगरिबाला मदत करत खऱ्या अर्थानं रमाबाईच्या आपण विचाराची जी धुरा आहोत आपण खऱ्या अर्थाने सांभाळतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जी धुरा खऱ्या अर्थानं आपण सांभाळतो आणि आपला अनुयायी म्हणण्यास आपल्याला कोणत्याही प्रकारचा कमीपणा लेखता येणार नाही. आणि म्हणून आज प्रत्येकाने अशा सामाजिक कार्यक्रमामध्ये ज्या ज्या ठिकाणी होतील त्या त्या ठिकाणी सर्व संदीप संदीप भाऊ सारखे त्यांचे सहकारी काम करतात, अधिकारी त्यांनी काम करावं. आणि आमच्यासारख्या पत्रकार बांधवांचा इथं सामाजिक क्षेत्रातील सत्कारांचा त्यांनी सत्कार केला, आयोजित केला आणि संभाजीनगर येथील सर्व पदाधिकाऱ्यांनी जो आमच्या कार्यक्रमाचा मान सन्मान केला, आम्हाला बोलण्यास संधी दिली, आम्ही त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. थांबतो.
Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया, ब्युरो.